तर तुमचं अन्नपूर्णा किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये गाठी शेवची रस्सा भाजी करणार आहोत. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण सकाळचा नाश्ता करतो, दुपारचं जेवण करतो, संध्याकाळचं जेवण करतो, हे रोजचं रुटीन असतं. पण या रोजच्या रुटीनमध्ये कधी कधी ना समजतच नाही समजतच नाही की अरे आज काय जेवण करू. पण आपण रोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करत असतो जेवणामध्ये. तर तुम्ही तुम्हाला कधी कधी काही सुचत नसेल तर तुम्ही अशी अशा प्रकारे तुम्ही गाठी शेवची रस्सा भाजी नक्की तुम्ही ट्राय करा. तर आज आपण अन्नपूर्णा किचनमध्ये गाठी शेवची रस्सा भाजी करतोय. चला तर सुरुवात करूया.
तर इथे गाठी शेवची रस्सा भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. मी ते एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक बाट एक बाऊल भरून मी इथे गाठी शेव घेतलेली आहे. त्यानंतर इथे लसूण, आलं, मिरची आणि जिरं, त्याचबरोबर इथे हे मसाले आहेत, ग बिर्याणी मसाला, लाल तिखट, गरम मसाला, हळद, त्यानंतर मीठ आणि इथे मी डेसिकेटेड कोकोनट किस घेतलेला आहे. त्यानंतर ऑइल, त्यानंतर जिरं, राई. आता इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. या ग्राइंडरच्या भास भांड्यामध्ये आपला डेसिकेटेड को कोकोनट किस ॲड करायचा आहे. आलं, लसूण, मिरची, जिरं ॲड करायचं आहे. आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करून पाणी ॲड करून आपल्याला हे छान व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे यात हे छान मस्त ग्राइंड करून घेतलेलं आहे, असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कढईमध्ये ऑइल ॲड करायचं आहे. यामध्ये जिरं, राई ॲड करायचे आहे. जिरं राई ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा छान मस्त व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्याने कांदा लवकर शिजतो. आता यामध्ये आपण मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये कढीपत्तासुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित फ्राय करायचा आहे आणि झाकण लावून पाच मिनटं वाफ द्यायची आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण यामध्ये हे जे मसाले आहेत आपण मसाले ॲड करून घेऊया. मसाले व्यवस्थित ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण वाटण ॲड करणार आहोत. तर पूर्णपणे वाटण ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर जे वाटणाचं पाणी आहे तर ते पा ते वाटणाचं पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर मी इथे हे पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता वाटणं पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी सात ते आठ मिनटं आपल्याला वाफ आणून द्यायची आहे. तर इथे आठ मिनटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता हे वाटण छान व्यवस्थित शिजलेलं आहे आणि एक प्रकारची तरी निर्माण झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड केल्यानंतर एक उकळी आणून द्यायची आहे. तर इथे एक उकळी आलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि छान वरतून मी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर तुम्ही अगदी जेवणाच्या पाच ते दहा मिनटं अगोदर तुम्ही यामध्ये गाठी शेव ॲड करू शकतात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि या बाउलमध्ये मी हा रस्सा ॲड केलेला आहे. तर तुम्हाला जेवढा रस्सा हवा तसं तुम्ही वाटीमध्ये रस्सा घेऊन तुम्ही त्यामध्ये गाठी शेव ॲड करू शकतात आणि जेवणाच्या पाच मिनटं अगोदरच तुम्ही ह्या रश्श्यामध्ये गाठी शेव ॲड करा. आणि ही जी गाठी शेव आहे ही खूप स खूप खुसखुशीत असते, त्यामुळे ही रस्स्यामध्ये लगेच खूप अशी सॉफ्ट होऊन जाते. तर आणि अशा प्रकारे ही आणि हा जो गाठी शेवचा जो रस्सा आहे तो तुम्ही भाकरी, फुलका, चपातीबरोबर किंवा पुरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. खूप छान मस्त असा लागतो. पण मी इथे जिरा राईस घेतलेला आहे आणि मी इथे गाठी शेवचा रस्सा जिरा राईसबरोबरच खाणार आहे. तर आणि राईसबरोबरसुद्धा या गाठी शेवचा रस्सा खूप सुंदर छान असा लागतो. तर गाईज तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. कधी कधी तुम्हाला जर काही सुचत नसेल की अरे आज जेवणाला करायचं काय, तर तुम्ही अशा प्रकारे गाठी शेवचा रस्सा नक्की ट्राय करून बघा. खूप छान मस्त असा लागतो. आणि तुम्ही ते गाठी शेवऐवजी तुम्ही जाडी शेव किंवा आपली जी तिखट शेव असते त्या शेवेचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. खूप सुंदर छान अशी ही भाजी लागते. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या.
तुम्ही मला पण.